पत्नीला पतीच्या संपत्तीमध्ये हक्क मागता येतो का किंवा कोणत्या संपत्तीमध्ये हक्क मागता येतो, हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. नमस्कार, मी ॲडव्होकेट गौरी तुमच्या सर्वांचं कायदा कट्टा चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करते. आजचा आपला विषय की पत्नी पतीच्या नेमक्या कोणत्या संपत्तीवर हक्क मागू शकते किंवा मागू शकते का, हे आपण बघणार आहोत. बघा, आधी तर आपण संपत्तीचे प्रकार बघूया. पहिला म्हणजे सेल्फ अक्वायर्ड प्रॉपर्टी, म्हणजे पतीने स्वकष्टातून कमवलेली संपत्ती, त्याच्या स्वतःच्या कमाईमधून घेतलेली संपत्ती. दुसरं म्हणजे त्याची वडिलोपार्जित संपत्ती, अँसेस्ट्रल प्रॉपर्टी ज्याला म्हणतात, की जे पूर्वजांकडून पतीपर्यंत आलेली असते ती. आणि तिसरी म्हणजे जॉईंट प्रॉपर्टी, म्हणजे काय तर पती आणि पत्नीने दोघांनी एकमेकांच्या किंवा दोघांच्या कमाईमधून घेतलेली प्रॉपर्टी किंवा दोघांच्या नावावर घेतलेली प्रॉपर्टी, ती म्हणजे जॉईंट प्रॉपर्टी. आता बघा, जर पती हयात असेल म्हणजे जिवंत असेल तर पत्नीला थेट त्याच्या कोणत्याही संपत्तीमध्ये हक्क नसतो. मग ती प्रॉपर्टी वडिलोपार्जित असेल किंवा मग ती त्याची स्वकष्टाची कमाई असेल, त्या दोन्हीमध्ये पत्नीला पतीच्या जिवंतपणी हक्क मागण्याचा कसलाही अधिकार नाही. पण पती आणि पत्नीचा जर घटस्फोट झालेला असेल तर मात्र ती पत्नी कोर्टामधून, न्यायालयामधून ती निर्वाह भत्ता म्हणजे ॲलिमनी घेऊ शकते. पतीच्या मृत्यूनंतर नेमकी कोणती कायदेशीर प्रक्रिया करावी लागते की ज्या अंतर्गत पत्नीला पतीची संपत्ती स्वतःच्या नावावर करून घेता येते किंवा त्यामध्ये हक्क दाखवता येतो? सगळ्यात आधी तर लीगल हेअर सर्टिफिकेट म्हणजे काय, वारसा प्रमाणपत्र आधी काढावं लागेल. वारसा प्रमाणपत्र काढल्यानंतर ती मालमत्ता नावावर करण्याची प्रोसेस आहे, ती प्रोसेस पूर्ण करावी लागेल. परंतु जर त्याच्यामध्ये दुसरं कोणी इंटरफेअर करत असेल, कोणी त्याच्यामध्ये वाटणी मागत असेल, पतीचे भाऊ बहीण आई वडील जे कोणी आहेत ते जर ते वाटणी मागत असतील आणि असा जर काही प्रकरण होत असेल तर त्यामध्ये तुम्ही न्यायालयामध्ये दाद मागू शकता, न्यायालयामध्ये पार्टिशनचं सूट मागू शकता आणि तिथून तुम्ही ती प्रॉपर्टी स्वतःच्या नावावर किंवा पत्नी स्वतःच्या नावावर ती प्रॉपर्टी करून घेते. आता मुस्लिम कायद्यानुसार मुस्लिम महिलांना किती हक्क मिळतो? तर बघा, मुस्लिम कायद्यानुसार पत्नीला किंवा महिलेला 1/3, एक तृतीयांश किंवा एक द्वितीयांश म्हणजे अर्धा हिस्सा हा पत्नीला मिळत असतो. परंतु ते डिपेंड करतं की त्यांना किती मुलं आहेत, किती मुली आहेत, या सगळ्या प्रकरणावर ते डिपेंड करत असतं किंवा त्यावरती अवलंबून असतं. पण जर पतीने पत्नीसाठी मेहर लिहून दिलेला असेल तर त्या मेहरवर सुद्धा त्या पत्नीचा पूर्ण हक्क असतो. आणि ख्रिश्चनमध्ये काय तर न्यायालय ज्या टक्केवारीमध्ये पत्नीला मंजूर करेल त्या टक्केवारीमध्ये पत्नीला त्याच्या संपत्तीवरती अधिकार मिळत असतो.
तर हा होता आजचा विषय. जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्याकडे असे बरेचसे व्हिडिओ बनवून ठेवलेले आहेत, तुम्ही प्लेलिस्टमध्ये जाऊन चेक केलं तर तुम्हाला ते मिळून जातील. तर हा होता आजचा विषय. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.